आज जे विषय झाला आणि आज सर्व संघटना एकत्र आल्या तो सुवर्णयोग म्हणावा लागेल. तर सर्व संघटनेनं एकदा झालं होतं दोन हजार दहामध्ये, त्याची पुनरावृत्ती झाली. सर्व संघटना एकत्र आल्यात आणि एखादी एकीचं बळ आता अधिवेशनमध्ये दिसेलच. सर्व संघटना एकत्र आल्यामुळं गिरणी कामगारांना एक नवचैतन्य निर्माण होईल. सर्व गिरणी कामगार एकत्र होतील. सगळे विषय घेतले आहेत, सगळे विषय येणाऱ्या अधिवेशनमध्ये प्रामुख्याने आम्ही मांडणार आहोत. आणि असा एक महत्त्वाचा विषय म्हणजे संपूर्ण गिरणी कामगार मुंबईतच पुनर्वसन झालं, पुनर्वसन व्हावं हे सर्व संघटनेचं एकमत झालं. दुसरी गोष्ट, वंचित जे गिरणी कामगार आहेत त्यांना एक संधी द्यायचं ठरवलं आहे. आणि आता एक दुसऱ्या एक दोन विषय घेतलेत, पण ते सगळे विषय मी क्लिअर करत नाही. आणि मला वाटतं सत्तावीस तारखेच्या आसपास पत्रकार परिषद घेतली जाईल. त्यामध्ये सर्व संघटनेच्या वतीने एक सरकारला निवेदन दिलं जाईल आणि त्या निवेदनामध्ये सर्व काही मागण्या असतील. आणि मी सर्व गिरणी कामगारांना सांगू इच्छितो, आता आपल्याला एक वज्रमूठ आवळायची आहे आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये गिरणी कामगारांना ताकद दाखवायची आहे. आणि सर्व ते वांगणीचा बिल्डर असो किंवा सेलूचा बिल्डर असो, त्यांना भीक घालू नका आणि त्यांची कुठलीही लिंक आली तर लिंक भरू नका, त्यांना काही प्रतिसाद देऊ नका. म्हाडाच्या अधिकाऱ्यांना पण मी उद्या किंवा परवा गेल्यानंतर त्यांच्याही लक्षात आणून देणार आहे की तो विषय कुठे ते थांबवा. आणि ह्याच्यामध्ये जर हा विषय वाढवला तर गिरणी कामगार आक्रमक होतील आणि वेगळं वळण लागेल. त्यासाठी हा लवकरात लवकर जे लिंक आहे ते तुम्ही ताबडतोब थांबवा, आमची चर्चा करा आणि चर्चा करून त्याच्यातून मार्ग निघू शकतो.
आज या ठिकाणी गिरणी कामगारांचे नेतृत्व करणारे सगळी मंडळी आली होती आणि सरकारचं ते गिरणी कामगारांना घरं देण्याच्या जे धोरण आहे ते कुठेतरी सरकार आता दुर्लक्ष करतंय असं गिरणी कामगारांना वाटायला लागलेलं आहे. दुसरं असं की सरकारने पूर्वी ज्या ठिकाणी घरं द्यायचं कबूल केलं होतं ती ठिकाणं सतत बदलत गेली आणि शेवटी आता आम्हाला ते वांगणी आणि शेलू म्हणजे इथून शंभर किलोमीटर अंतरावर ते घेऊन चाललेले आहे. या सगळ्याला गिरणी कामगारकडून एक विरोध दर्शवण्यात आला आणि म्हणून गिरणी कामगारांनी असं ठरवलं की आता आम्हाला मुंबईतच पाहिजे आणि मुंबईमध्ये कुठे कुठे घरं मिळू शकतात त्याचा संपूर्ण आढावा आणि निवेदन सरकारला दिलेलं आहे. सरकारने या बाबतीत विचार करतो म्हणून सांगितलं, पण अद्याप त्या बाबतीत सुद्धा पुन्हा मिटिंग कधी घेतलेली नाही. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा अद्याप मिटिंग घेत नाहीत आणि म्हणून सगळे कामगार एकत्र आलेले आहेत. आणि आता सरकार आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये एक मोर्चा काढून सरकारला जाब विचारायचा अशा पद्धतीची भूमिका सगळ्या कामगारांनी घेतली.
शिवसेनेचे नेते सचिन अहिर साहेब सुद्धा या सभेला आज उपस्थित होते.
कशा पद्धतीचा पाठिंबा त्यांचा सुद्धा आपल्याला?
ते शिवसेनेचे नेते आहेत, परंतु ते निश्चितच ते गिरणी कामगार आहेत आणि गिरणी कामगारांचे नेते आहेत सगळ्यात प्रथम. त्याच्यामुळं ते गिरणी कामगारांना विसरू शकत नाही. त्यासाठी या लढ्यामध्ये ते सुद्धा प्रमुख भूमिका घेणार आहेत आणि त्यासाठी जे जे करायचं ते सगळ्या गोष्टी ते करणार आहेत.
सभेमध्ये एक वाक्य वापरण्यात आलेलं की वारंवार गिरणी कामगारांच्या सभा होत असतात, मिटिंगा होत असतात, गिरणी कामगार मात्र या गोष्टीला आता म्हणजे कंटाळलेले आहेत.
कंटाळलेले.
आता कशा पद्धतीची भूमिका पुढे असणार आहे आपली?
आता घराच्या आशेने बरेचसे गिरणी कामगार जे आहेत ते वयानुसार काही एकदम घरी बसलेले आहेत, काहींचे गुडघे संपूर्ण झालेले आहेत, काही मृत्यू पावलेले आहेत, परंतु त्यांचे वारस आहेत ते आज लढायला पुढे येत आहेत आणि त्यांनी आता वारसाने जी भूमिका घेतली की या सरकारला कुठेतरी जाब विचारावंच लागेल.
या आताच्या सभेनंतरची जी भूमिका आपण आंदोलनाच्या सुद्धा मोर्चा काढण्याचा विचार केलेला आहे, गिरणी कामगारांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग असेलच. काय वाटतं या येणाऱ्या अधिवेशनानंतर सरकार याकडे बघेल का, विचार करेल का गिरणी कामगारांचा?
मला असं वाटतं सरकारला या बाबतीत या घराच्या बाबतीत गिरणी कामगारांचे विचार करावाच लागेल, कारण गेली पंधरा वीस वर्ष सरकारने आपल्याला टोळवत ठेवलेलं आहे. शेवटी कुठेतरी ह्याला अंत असतं आणि निश्चितच आहे की शेवटी कामगारांचा जो भडका आहे तो त्याची सहनशीलता आहे तोपर्यंत ठीक आहे, सहनशीलता संपल्यानंतर पुढे सरकारला देखील त्याचा त्रास होईल.
मी गिरणी कामगार वारस संघ संघर्ष समितीचा आनंद मोरे साहेब संघटक आहे. आणि आज खरं आमच्या मोरे साहेबांनी आज बोललं की आज सोन्याचा दिवस आहे, खरोखर सोन्याचा दिवस वाटतो, कारण हा सोन्याचा दिवस दोन हजार अकराला उघडला होता आणि आता आपण पुन्हा एकत्र आलो आहे. कामगारांच्या ज्या व्यथा आहे त्या खूप काही मांडल्या त्यातून आणि आपली स बारा संघटना एकत्र झाल्या, त्या संघटनेला पहिले मी अभिनंदन करतो, कारण खूपच चांगला योग आहे, योग जुळून आला आहे. म्हणून प्रत्येक कामगाराला सांगेन आणि त्यांच्या वारसांना सांगेन की आम्ही आमचे जर संघटक सर कामं करतात आहे त्यांना सपोर्ट करा. तुम्ही आता बहुतेक मोरे साहेब बोलले की का कामगार होतो वृद्ध झाले काही नाही, पण वारसांनी समज घेतली पाहिजे की आपल्या वाटवडे आपण मुंबईमध्ये राहत होतो, तर त्यांना मुंबई आपली मुंबई सोडून आपण का जायचं हे आज आपल्याला सो शेल्यूल आणि वांगणीला पडत आहे. आपण का जायचं शेल्यूल वांगणीला? आपल्या आई वडिलांनी घा घामाला काय घामाने कष्टाने मुंबई मिळवली आहे, ती मुंबई आपल्याला अबाधित ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. आणि दुसरं माझं एक विनंती त्यांनी त्यांना केली आहे की दोन हजार दहा ते दोन हजार वीसपर्यंत खटम खटम इथे लॉटरी निघाला घराच्या, पण खटमीच्या कामगारांचा समावेश करून नाही घेतलं, कारण का खटम जागा दिली नव्हती. पण आता नवीन मालक आहे, ते बोल मालक बोलतो जागा देतो देतो, पण कधी देणार, त्याचा पण पाठपुरावा मी मोरे साहेबांना सांगितलं आहे. धन्यवाद, एवढं बोलून संपवतो.
नमस्कार, मी मनीषा पेडामकर, आनंद सरांच्या कार्य म्हणजे आनंद सरांच्या संघटनेमध्ये काम करते. पण मी वंचित लोकांना एवढंच सांगते की तुम्ही हिंमत हारू नका आणि आपलं वंचित लोकांचं विषय मांडलेला आहे आणि तो सक्सेसफुल होईलच हे तुम्ही विसरू नका आणि आपल्याला पुढे जायचंय तर आपल्या वंचित लोकांचं काम सक्सेसफुल होणार आहे. तुम्ही विश्वास ठेवा आमच्या संघटनेवर, एवढंच.